मी आहे उमेश. आपल्या सर्वांचं GK mission गव्हर्नमेंटमध्ये हार्दिक स्वागत आहे. आज मी घेऊन आलेलो आहे महत्त्वाचे 10 प्रश्न. चला तर मग सुरुवात करूया. तत्पूर्वी आपण जर आमच्या फॅमिलीमध्ये जर नवीन असाल, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, तुमच्या मित्रांपर्यंत पाठवा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न, नोबेल पुरस्कार कोणत्या तारखेला जातो? नोबेल पुरस्कार कोणत्या तारखेला दिला जातो? अचूक उत्तरासाठी 3 सेकंदाचा वेळ आणि योग्य उत्तर आहे 10 डिसेंबरला नोबेल पुरस्कार दिला जातो. 10 डिसेंबर हा महान शास्त्रज्ञ अल्फ्रेड नोबेल सरांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा स्वीडन या देशाकडून दिला जातो. त्यामध्ये पुरस्काराचे स्वरूप $10 लाख रोख रक्कम आणि प्रशस्तीपत्रक असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. त्यासोबत सात पुरस्कार दिल्या जाते. त्या 7 पुरस्कारापैकी शांतीचा पुरस्कार हा नॉर्वे देशाकडून दिला जातो. आणि आशिया खंडातील पहिला पुरस्कार आणि भारतातील पहिला पुरस्कार, साहित्यातील पहिला पुरस्कार रवींद्रनाथ टागोर यांना दिला गेला. या पुरस्काराची सुरुवात 1901 सालापासून सुरुवात झाली. चला तर मग पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, महिला विरुद्धच्या हिंसाचार नष्ट करण्यासाठीचा आंतरराष्ट्रीय दिवस हा आहे. प्रश्न असा आहे, महिला विरुद्धचा हिंसाचार नष्ट करण्यासाठीचा आंतरराष्ट्रीय दिवस हा आहे. अचूक उत्तरासाठी 3 सेकंदाचा वेळ आणि योग्य उत्तर आहे 25 नोव्हेंबर हा महिला विरुद्धचा हिंसाचार नष्ट करण्यासाठी आंतरराष्ट्रीय दिवस पाळला जातो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, मुंबईच्या पहिल्या महिला जिल्हाधिकारी शर्वरी गोखले यांनी मृत्यूनंतर आपल्या मुंबईतील फ्लॅट कोणत्या संस्थेला दान दिला? प्रश्न असा आहे, मुंबईच्या पहिल्या महिला जिल्हाधिकारी शर्वरी गोखले यांनी मृत्यूनंतर आपल्या मुंबईमधील फ्लॅट कोणत्या संस्थेला दान दिला आहे? अचूक उत्तरासाठी 3 सेकंदाचा वेळ आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, मेंदूवरील संशोधनासाठी दान दिला.
मित्रांनो, आमचे GK mission government आपल्यासाठी नवनवीन सिरीज राबवत असते. त्यामधूनच आम्ही पोलीस भरती सराव टेस्ट सिरीज सुरुवात केलेली आहे आणि त्याची बॅच क्रमांक 4 लगेच सुरुवात होत आहे. तर ज्यांना आपलं यश संपादन करण्यासाठी जर पोलीस भरती सराव टेस्ट सिरीज लावायची असेल, 3300 प्रश्नांचा सराव करायचा असेल तर आजच आमच्या खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. 33 पेपर सेट 150 रुपयामध्ये फक्त. चला तर मग पुढचा प्रश्न.
प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी कोणती नदी तापीची उपनदी नाही आहे? प्रश्न क्रमांक 4 असा आहे, खालीलपैकी कोणती नदी तापीची उपनदी नाही आहे? अचूक उत्तरासाठी 3 सेकंदाचा वेळ. आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, दुधना. दुधना ही तापीची उपनदी नाही आहे. तापीच्या उपनद्या पूर्णा, बोर, अनेर, काटेपूर्णा, पांझरा, गिरणा ह्या तापीच्या उपनद्या आहेत. तापीची भारतातील लांबी 724 किलोमीटर आहे आणि महाराष्ट्रातील लांबी 208 किलोमीटर आहे. तापीचा उगम मध्य प्रदेशातील मुलताईजवळ होतो आणि तापी ही पश्चिम वाहिनी नदी आहे. ती नंदुरबार शहराच्या पश्चिमेस गुजरातमधील सुरत इथे अरबी समुद्रास मिळते. तर चला तर मग पुढचा प्रश्न.
प्रश्न पाचवा, असहकार चळवळ कोणाच्या काळात सुरू झाली? प्रश्न असा आहे, असहकार चळवळ कोणाच्या काळात सुरू झाली? आणि योग्य उत्तर आहे लॉर्ड रीडिंग. लॉर्ड रीडिंग यांच्या काळात असहकार चळवळ सुरू झाली. असहकार चळवळ नेमकी म्हणजे गांधीजींनी 10 मार्च 1920ला नागपूर अधिवेशनात गांधीजींनी असहकार चळवळीचा ठराव मांडला. असहकार चळवळीचा मुख्य उद्देश हाच होता की एका वर्षातच पूर्ण स्वातंत्र्याची मागणी हा एक उद्देश होता. परंतु 5 फेब्रुवारी 1922ला उत्तर प्रदेशमधील चौरी चौरा इथे झालेल्या मिरवणुकी हिंसक वळण लागले. त्या कारणास्तव गांधीजींनी असहकार चळवळ स्थगित करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर गांधीजींना 6 वर्षाची राजद्रोहाच्या खटला भरून 6 वर्षाची शिक्षा झाली. प्रश्न क्रमांक 6, भाजीपाल्यासाठी किमान किंमत निश्चित करणारे कोणते राज्य पहिले ठरले आहे? भाजीपाल्यासाठी किमान किंमत निश्चित करणारे कोणते राज्य पहिले ठरले आहे? आणि अचूक उत्तरासाठी 3 सेकंदाचा वेळ. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, केरळ. केरळ हे राज्य भाजीपाल्यासाठी किमान किंमत निश्चित करणारे पहिले राज्य ठरलेले आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7, बक्सा व्याघ्र प्रकल्प कुठे आहे? प्रश्न असा आहे, बक्सा व्याघ्र प्रकल्प कुठे आहे? आणि अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, पश्चिम बंगाल. पश्चिम बंगाल इथे बक्सा व्याघ्र प्रकल्प आहे. पश्चिम बंगालची राजधानी आहे कोलकाता आणि पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री ममता बॅनर्जी आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8, दरवर्षी राष्ट्रीय क्रीडा दिन कधी साजरा केला जातो? उत्तरासाठी 3 सेकंदाचा वेळ. प्रश्न असा आहे, दरवर्षी राष्ट्रीय क्रीडा दिन कधी साजरा केला जातो? भारतात दरवर्षी राष्ट्रीय क्रीडा दिन कधी साजरा केला जातो? अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, 29 ऑगस्टला राष्ट्रीय क्रीडा दिन साजरा केला जातो. हॉकीचे जादूगार मेजर ध्यानचंद यांचा जन्मदिवस म्हणून 29 ऑगस्ट हा राष्ट्रीय क्रीडा दिन साजरा केला जातो. पुढचा प्रश्न, जागतिक हँडवॉश डे कधी साजरा केला जातो? प्रश्न असा आहे, जागतिक हँडवॉश डे कधी साजरा केला जातो? आणि अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, 15 ऑक्टोबरला जागतिक हँडवॉश दिन साजरा केला जातो. त्यासोबतच 3 जूनला जागतिक सायकल दिन साजरा केला जातो. तसेच 8 मार्चला जागतिक महिला दिवस साजरा केला जातो. पुढचा आणि 10वा शेवटचा प्रश्न, प्रश्न असा आहे, अलीकडे कोणत्या क्रिकेट स्टेडियमचे नाव बदलून अरुण जेटली स्टेडियम असे करण्यात आले? प्रश्न असा आहे, अलीकडे कोणत्या क्रिकेट स्टेडियमचे नाव बदलून अरुण जेटली स्टेडियम असे करण्यात आले? आणि अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, फिरोजशाह कोटला स्टेडियमचे नाव बदलून अरुण जेटली स्टेडियम करण्यात आले. अरुण जेटली स्टेडियम हे दिल्ली इथे आहे.
अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आजच सबस्क्राईब करा GK mission government आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.